नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. नगरपालिकेचा निवडणूक आराखडा तापला. माजी आरोग्यमंत्री भूम परांड्याचे आमदार तानाजी सावंत यांनी दिला सरकारला घरचा आहेर. दोन हजार बावीसला जे घडलं होतं ते यावर्षी देखील घडू शकतं. यामुळे या विधानामुळे महायुतीची तारंबळ वाढली. नपसाठी एकला चलोरेची केली तानाजी सावंत यांनी परांड्यामध्ये घोषणा. यामुळे तुळजापूरचे आमदार आमदारासोबतचे मतभेद झाले उघड. धाराशिव उस्मानाबादच्या निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांची बऱ्याच दिवसापासून जिल्ह्यातच कार्य करत असल्यामुळे अखेर जिल्ह्याबाहेर परभणी येथे झाली बदली. अखेर सोडावा लागला उस्मानाबाद धाराशिव जिल्हा. मराठा आरक्षण चळवळीचे मनोज जरांगे पाटील यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज परांडाच्या वतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देऊन मनोज जरांगे पाटील यांना झेड सुरक्षा देण्याची केली मागणी. भूम तालुक्यात भूम तालुक्यात रामेश्वर येथे शेती शेतातील पंधरा वर्षाच्या मुलाचे फूस लावून केले अपहरण. मुलाचे वडील गोपीचंद दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात केला गुन्हा दाखल. माळकरंजा येथील ग्राम ग्रामस्थाच्या गैरसोयीच्या व तक्रारी सतत तक्रारीच्या विषयाची गेली घेतली जिल्हा परिषदेने दखल आणि पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांना खडसावले, डाफरले व डाफरून खडसावून चालणार नाही तर कारवाई करण्याची गरज झाली पाहिजे असे तुपसुंदरे या कार्यकर्त्यांनी म्हणले आहे. धाराशिव उस्मानाबादमध्ये गुटखा बाळगणाऱ्यावर केली जाते कारवाई. मोठ्या माशांना दिली जात आहे सूट. होलसेल विक्रेता मात्र करीत आहेत खुलेआम विक्री. गोलमाल उघडा होण्याची शक्यता. निवडणूक काळात सर्व नगर परिषदा व नगरपंचायतीच्या निवडणूक काळात प्रतिबंधात्मक असे आदेशाची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याच्या जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा यांनी दिले निवडणूक प्रक्रियेतील कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांना सक्त निर्देश. अनेक पक्षाने पक्षाचे बऱ्याच प्रभागातील निवडणुकीचे उमेदवार फिक्स झाल्याच्या सुटल्या वावड्या. खरे चित्र मात्र निर्देशनपत्र माघार घेण्याच्या दिवशीच कळणार.
आर डी सी शोभा जाधव यांच्या बदलीचे आदेश सोशल मीडियावर झळकताच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जल्लोष व आताशबाजी. असाच जल्लोष जिल्हाधिकारी सचिन ओंबासे यांच्या बदलीच्या वेळीही झाला होता. नगर परिषद इच्छुकांनी आपले शपथपत्र व विविध कागदपत्रे काढण्यासाठी केली न्यायालय परिसरामध्ये गर्दी. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.